नमस्कार, RNN news मराठीमध्ये आपले स्वागत आहे. बघा RNN news Marathi, रहा अपडेट, आवाज सर्वसामान्य माणसाचा. RNN news Marathi. Umarkhed मुख्य रस्त्यावर असलेल्या वेणी येथे सुरू असलेल्या वरळी मटका व्यवसायामुळे कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला आहे. पुसद उमरखेड रस्त्यावर वसलेल्या वेणी गावातील नागरिकांचा जीवन जगण्याचा मुख्य व्यवसाय शेती असून गोरगरीब नागरिक मोलमजुरी करून कसाबसा परिवार चालवतात. आता लुटारू व्यवसाय करणाऱ्या नागरिकांची नजर ही वेणी गावाला लागली असून वेणी येथे पोलीस प्रशासनाच्या आशीर्वादाने वरळी मटका व्यवसाय चालू करण्यात आला असून नागरिकांची सर्रास लूट केली जात आहे, लोकांना लुटले जात आहे. या वरळी मटका व्यवसायामध्ये काउंटरवर 1 रुपया लावला तर 10 रुपये भेटतात. या लालसेला वेणी गावातील भोळा भांबळा गोर गरीब मजूर शेतकरी बळी पडत असून त्या गोरगरीब मजूर शेतकरी यांची लूट खुलेआम पोलिसांच्या आशीर्वादानेच केली जात असून वेणी येथील मटक्याच्या जुगारात दररोज पैसे हारून रिकाम्या हाताने घरी जाऊन भानगडी करणाऱ्यांची संख्या वाढत आहे. त्यांच्या परिवारावर उपासमारीची वेळ येत असून अनेक परिवार रात्रीला उपाशी झोपत आहेत, तर मटकेवाले तुपाशी व सर्वसामान्य नागरिक उपाशी अशी चर्चा वेणी येथे सुरू आहे. पुसद उमरखेड रस्त्यावरील वेणी या गावात सुरू असलेल्या मटका काउंटरवर कठोर कारवाई करून काउंटर बंद करण्यात यावे अशी नागरिकांकडून मागणी केली जात आहे. RNN news Marathi, Veni, Pusad.